येथे प्रवेश घेतला होता. त्या हायस्कूलचं नाव प्रतापसिंह हायस्कूल. तर आपल्या समाज बांधवांनी महाराष्ट्र शासनास विनंती केली होती, तत्कालीन सामाजिक आणि न्यायमंत्री राजकुमार बडोले साहेब यांना ही विनंती केली होती की आपण या दिवसाला विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करूया. त्यांची ही विनंती मान्य झाली आणि तेव्हापासून 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा होतो आहे. प्रतापसिंह हायस्कूलचा एक वेगळा इतिहास आहे. शिवाजी महाराज छत्रपती यांचे वारसदार असलेले प्रतापसिंह, त्यांच्या राजवाड्यात असणारी ही शाळा जिथे लहानग्या भीमरायाने प्रवेश घेतला होता, तेथे पहिली ते चौथी भीमरायाचं शिक्षण झालं आणि पुढे ते मुंबई येथे आले. आणि पुढचा इतिहास आपणा सर्वांना माहीतच आहे की एक थोर विद्यार्थी म्हणून त्यांनी आपली कारकीर्द घडवली. बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेबांची कारकीर्द एवढी मोठी आहे की बाबासाहेबांना मी काय म्हणू, एक थोर विद्यार्थी म्हणू, एक द्रष्टा, समाजाची कळकळ असणारा नेता म्हणू, एक महान अर्थशास्त्रज्ञ म्हणू की राज्यशास्त्र, मानववंशशास्त्र आणि इतिहास यांचे जाणकार म्हणू. बाबासाहेबांच्या या कारकिर्दीचे अनेक पैलू आहेत, परंतु आज मी आपणासमोर एक महिला अधिकारी म्हणून उभी आहे. इथे बराच महिला वर्ग प्रेक्षक म्हणून आहे, एक पोलीस निरीक्षिका मॅडम पण आहेत. तर मला असं वाटतं की एक महिला प्रतिनिधी म्हणून बाबासाहेबांनी महिलांसाठी काय कार्य केलं याबद्दल थोडा प्रकाश टाकावा. बाबासाहेबांनी महिलांसाठी जे कार्य केलं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे Hindu code bill. Hindu code bill हे म्हणजे हिंदू संहिता विधेयक. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर हे घटनेच्या मसुदा समितीवर काम करत होते त्यावेळी त्यांना एक गोष्ट लक्षात आली. त्यांना असं जाणवलं की आपण संविधानाच्या उद्देशिकेत समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हे उद्दिष्ट तर टाकत आहोत. समता म्हणजे सर्वांसाठीच समता, स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव नसावा, महिला आणि पुरुषांमध्ये समानता असावी, अशी आपली संविधानाची उद्देशिका आहे. या सर्व तरतुदी जरी संविधानात केलेल्या असल्या तरी सुद्धा आपले जे पर्सनल लॉज आहेत त्या पर्सनल लॉजमध्ये जोवर आपण बदल करत नाही तोपर्यंत संविधान लागू करून सुद्धा उपयोग होणार नाही हे बाबासाहेबांना लक्षात आलं. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी मंत्रालयाच्या महसूल विभागात जे हिंदू संहिता विधेयक धूळ खात पडलं होतं ते हुडकून काढलं आणि त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन त्याला नवीन प्रारूप देण्याचा प्रयत्न केला.
सर्वात प्रथम मी आपणास सांगू इच्छिते की महिलांची काय अवस्था त्यावेळी भारतात होती. आपणास माहिती आहे की अस्पृश्य आणि महिला यांची अतिशय दयनीय अवस्था त्यावेळी भारतात होती. बालविवाह प्रचलनात होते. अतिशय लहान वयाच्या मुलीचं मोठ्या वयाच्या माणसाशी लग्न लावून देण्यात येत होतं. विधवांची अतिशय वाईट अवस्था होती. एखाद्या महिलेचा पती जर का मरण पावला तर त्याच्या संपत्तीवर त्या विधवेचा अधिकार नसे. आता मी कायद्याचा अभ्यास केला आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहे की हिंदू धर्मात एक मिताक्षरा म्हणून संस्कृतमधला एक ग्रंथ होता. त्या ग्रंथाच्या तरतुदीनुसार जी हिंदू महिला असायची तिला तिच्या पतीच्या मरणोपरांत त्याची संपत्ती विकता येत नसे. त्या माणसाचे जे कोण भाऊ असतील किंवा पुरुष नातलग असतील ते ती संपत्ती विकू शकत होते. त्या व्यतिरिक्त त्या विधवा महिलांची अवस्था इतकी दयनीय असायची की ते वृंदावनासारख्या क्षेत्रात जाऊन आपलं उरलेलं जीवन व्यतीत करत असायच्या. पुनर्विवाहाची तर सोयच नव्हती, घटस्फोटाचा अधिकार नव्हता आणि असे कित्येक प्रकारच्या जाचक रूढी परंपरांनी महिला ग्रासित होत्या. बाबासाहेबांनी हे सर्व पाहिले. बाबासाहेब इतकी थोर व्यक्ती होते की ते एखाद्या समाज विशेषासाठी लढणारे नव्हते, तर अखंड मानवजातीचं कल्याण त्यांना करायचं होतं. त्यांनी जेव्हा महिलांची ही दयनीय अवस्था पाहिली तेव्हा ते तळमळले. त्यांना वाटले की महिलांना त्यांचे स्वतंत्र अधिकार मिळाले पाहिजे, समानता मिळाली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी हिंदू कोड बिलावर काम करायला सुरुवात केली. सर्वात प्रथम बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाला जे नवीन प्रारूप दिले त्याच्यामध्ये त्यांनी काही तरतुदी केल्या. त्यामध्ये बहुपत्नीत्व रद्द करण्यात आलं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी महाराष्ट्र राज्याच्या साहित्यिक आणि सांस्कृतिक मंडळाचा एक ग्रंथ वाचला. त्या ग्रंथात असं लिहिलं होतं की एका सवर्ण जातीच्या इसमाने जवळजवळ 80 लग्ने केली होती. इतकी दयनीय अवस्था त्या काळात महिलांची होती, तेही आपल्या पूर्वपत्नीची परवानगी न घेता तो मनुष्य लग्ने करू शकत असे. तर बाबासाहेबांनी सर्वप्रथम असं केलं की बहुपत्नीत्व रद्द केलं, घटस्फोटाचा अधिकार दिला, महिलांना संपत्तीचा अधिकार दिला आणि अशा प्रकारच्या त्यांनी वेगवेगळ्या तरतुदी त्या हिंदू कोडबिलात दिल्या. सर्वात प्रथम त्यांनी हे कोडबिल प्रस्तुत केलं 1947ला आणि संसदेत हे कोडबिल पारित होऊ शकलं नाही. आश्चर्य वाटलं ना? या कोडबिलाला सर्वसंमतीने पारित करता आले नाही, कारण की त्या काळच्या लोकांचा या बिलाला विरोध होता.
विरोध कशामुळे होता? तर महिलांना घटस्फोटाचा अधिकार देण्यात आला, बहुपत्नीत्व रद्द करण्यात आलं. या गोष्टीला विरोध होता की आमचा धर्म धोक्यात येतोय. काही संघटना तयार करण्यात आल्या, बाबासाहेबांच्या विरोधात काही संघटना तयार करण्यात आल्या.